नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे नेते मनोज जरांगे यांनी सोमवारी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये ते म्हणाले की सध्या मला घेरण्याचा प्रयत्न होतोय, एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यासाठी तुम्ही एकजूट करा. सगळेच जण माझ्या विरोधात जात आहेत आणि मला घेरण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे एकूणच मी एकटा पडत चाललेलो आहे. ही एक खंत त्यांनी व्यक्त केली आणि एक आव्हानसुद्धा केलं मराठा आरक्षणामधल्या आंदोलनकर्त्यांना की तुम्ही एकत्र या.
आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो, मराठा समाजाला आणि मराठ्यांच्या नेत्याला मी एकटा पडलो आहे. मराठ्यांचे घरातले गोरगरिबांचे लेकरं मोठमोठ्याले अधिकारी होतील, मोठे होतील, आरक्षण मिळालं. मी आरक्षणाच्या बाजूने राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलंय, मी एकटा पडलोय.
आता मुळातच पहिल्यांदाच जरांगे यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की आपण एकटे पडलेलो आहोत, एकटे पडलेलो आहोत ही जाणीव त्यांना आता व्हायला लागलेली आहे. खरं तर यासाठी दुसरं कोणीच कारणीभूत नाही आहे, म्हणजे दुसरे अन्य जे कोणी त्यांना विरोध करतायत किंवा सत्ताधारी पक्षातले नेते असतील, पक्ष असतील, इतरसुद्धा आणखी कोणी घटक असतील, ते त्याला जबाबदार नाही आहेत. जरांगे हे स्वतःच या एकटेपणाला जबाबदार आहेत. कारण गेल्या काही महिन्यांमध्ये जेव्हापासून हे आंदोलन सुरू झालं, हे लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून आपण पाहतोय की आंदोलनाने कशा पद्धतीने जोर पकडला होता, मोठ्या प्रमाणावर सभा होत होत्या, अगदी 101 एकरमध्ये असा सभा होत असत, JCBच्या साहाय्याने त्या ठिकाणी सगळा तो परिसर जो आहे तो स्वच्छ केला जात असे आणि अनेक JCB लावून तिथे पुष्पवर्षा होत असे, मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असे लोकांची, अगदी पहाटे पहाटेसुद्धा लोक जे आहेत ते तिकडे जमा होत असत. इतक्या प्रमाणावर पाठिंबा या सगळ्या आरक्षणाला होता आणि आरक्षणा विषय महत्त्वाचा आहे, अनेक वर्षांपासूनचा आहे. ज्यांना आवश्यक आहे आरक्षण त्यांना ते मिळालंच पाहिजे, त्यासाठी योग्य ज्या काही तरतुदी करायला पाहिजेत, योग्य जी पावलं उचलायला पाहिजेत कायदेशीर, ती उचलली गेलीच पाहिजेत, त्याविषयी कोणाचंच दुमत नव्हतं. पण जसजसे आंदोलन पुढे सरकू लागलं, आपल्याला दिसून आलं की जरांगे हे जे आहेत हेच केंद्रस्थानी आहेत. आरक्षण जे आहे ते हळूहळू त्यांच्यापासून वेगळं होत चाललंय, त्यांच्या एकंदरीत बोलण्यामधून, त्यांच्या एकंदरीत वागण्यामधून आरक्षणा मुद्दा जो आहे तो बाजूला फेकला जाऊ लागला आणि राजकारण जे त्याच्यामध्ये शिरायला सुरुवात झाली. जरांगे यांच्याभोवतीच सगळं एकंदरीत या आरक्षणाचं केंद्र जे आहे ते जरांगेच बनले.
सगळं त्यांच्याभोवतीच फिरू लागलं, प्रसिद्धीचा झोत हा त्यांच्यावरच येऊ लागला. त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला फेकल्या गेल्या. आरक्षण हा जो मुख्य मुद्दा होता तोच बाजूला फेकला गेला आणि कुठेतरी सरकारला कोंडीत पकडणं, त्या सरकारमध्ये असलेल्या पक्षांना, त्यातल्या नेत्यांना कोंडीत पकडणं, त्यांना हवं तसंच बोलणं, कारण आपल्या पाठीशी एवढा मोठा मराठा समाज आहे, ते पाहिल्यानंतर आपण काही नेत्यांना बोललं तरी ते आपल्या विरोधात कोणताही भ्रसुद्धा काढू शकणार नाहीत, हे जरांगेंनी ओळखलं आणि त्यामुळे कशाही पद्धतीची भाषा वापरली जाऊ लागली. मग फडणवीसांना कधी बोलायचं, कधी एकनाथ शिंदेना बोलायचं, अजित पवारांना बोलायचं, सरकारबद्दल काही बोलायचं, हेच सतत सुरू राहिलं. त्यात मग ओबीसींच्या जो काही टक्का आहे त्याच्यातूनच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ओबीसींना आपल्या विरोधात उभं केलं गेलं आणि त्यातून मग लोकांना कळायला लागलं की याच्यामध्ये काहीतरी राजकारण आहे, कोणाचं तरी वरदहस्त असल्याशिवाय हे सगळं होत नाहीये, अशी शंका लोकांच्या मनात, सर्वसामान्य लोकांच्या मनातही येऊ लागली. आणि ते अजूनही चालू आहे की ओबीसी आणि मराठा यांच्यामधलं जी दुही आहे ती वाढत चाललेली आपल्याला दिसून येते, अंतर वाढत चाललेलं दिसून येतं. आता लक्ष्मण हाके जे आहेत ते आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि मग आता जरांगेंना वाटायला लागलं की आपण एकटे पडतो आहोत, मराठेच आपल्या विरोधात आहेत. ते मराठे काय जे कोणी समर्थन देत होते या आंदोलनाला त्यातले अनेक लोक आज दूर झालेले आहेत. जे जरांगेंबरोबर सुरुवातीपासून होते त्यातले अनेक लोक दूर झाले. अनेकांनी नंतर टीका केली, त्याच्यामध्ये बारसकर असतील, वानखेडे बाई असतील, यांनी टीका केली जाहीररित्या की जरांगे जे ते नीट निर्णय घेत नाही, स्वतः स्वतःच निर्णय घेऊन ठरवतात, आम्हाला त्याच्यामध्ये काही विचारलं जात नाही. शरद पवारांच्या बाबतीत मात्र ते कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर त्यांच्यामध्ये आहे अशा पद्धतीची भूमिका सुद्धा त्यांनी व्यक्त केली. मग हे सगळं होत असताना जरांगेंबरोबर असलेली माणसं आपोआपच त्यांच्यापासून वेगळी झाली. ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांच्या तोंडाला काळं फासणं, त्यांच्या विरुद्ध भूमिका घेणं हे व्हायला लागलं. नामदेवराव जाधव असतील आणि आत्ता एक तारक म्हणून आहेत त्यांना सुद्धा काळं फासण्यात आलं. शाईफेक नामदेवराव जाधव यांच्यावर करण्यात आली. यातून मराठ्यांमधलेच जे लोक जे खरे मराठा आरक्षणाचे समर्थक असतील पण जरांगेंच्या भूमिकामुळे ते दुखावले गेले, ते बाजूला फेकले गेले, त्यांना कोणी विचारेन असं झालं. सगळे निर्णय जे आहेत ते जरांगे स्वतःच घेऊ लागले आणि हळूहळू त्यांची पावलं जी आहेत ही राजकारणाकडे सुद्धा वळायला लागली. लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक ठिकाणी 5-5 उमेदवार उभे करायचे आणि सगळ्या सत्ताधाऱ्यांना पाडूया अशा पद्धतीची भूमिका घेतली. आता विधानसभेसाठी सुद्धा अशीच राजकीय भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
तुम्हाला बघून घेतो, तुम्हाला पाडून दाखवीन. मराठा आरक्षणाविषयी त्याच्यात कुठेच दिसून येत नव्हता आणि अजूनही दिसून येत नाही, तो बाजूला पडलेला आहे. मुस्लिम आरक्षणमध्ये त्याच्यामध्ये घुसडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातून मग वाटायला लागतं की हे सगळं केवळ एक राजकारण करण्यासाठी, समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी, मतांच्या राजकारणासाठी होतंय, अशी शंका जर सर्वसामान्य लोकांच्या, नागरिकांच्या मनामध्ये येत असेल तर त्यात काहीच चूक नाहीये. आणि हे सगळं काही घडवण्या एवढं जरांगे हे काही शक्तिशाली व्यक्तिमत्व नाहीये, ते काय राजकीय व्यक्तिमत्व नाहीये, एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. तो इतके JCB कसे आणतो, इतक्या एकरांवर सभा कशा का घेतो, त्यासाठी आवश्यक असणारी सगळी यंत्रणा त्याला कशी काय मिळते, हे प्रश्न विचारले गेले आणि त्यातून लोकांच्या मनात शंका आली आणि त्यांच्यासोबत असलेल्या लोकांच्या मनातही शंका आली, त्यातून हे लोक सगळे बाजूला होत गेले आणि म्हणून जरांगे एकटे पडलेले आहेत. जरांगेंना कोणी एकटं पाडलेलं नाही. ओबीसींनी आज त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलंय किंवा ओबीसींनी एक वेगळी भूमिका घेतली आहे म्हणून जरांगे एकटे पडलेले नाहीत. आज जरांगेंना का सांगावं लागतंय मराठ्यांनी एकत्र या, एकजूट करा, याचा अर्थच मराठे वेगळे झालेले आहेत. त्यांच्यापासून अनेक मराठे जे समर्थक आहेत आरक्षणाचे ते वेगळे झालेत, बाजूला पडले, ते दिसतही नाहीत आजूबाजूला. केवळ दिसतात ते जरांगे, कॅमेऱ्यासमोर जरांगेच बोलताना दिसतात, कधी हॉस्पिटलमधनं बोलतात, कधी अंतरवाली सराटीमध्ये बोलतात, पण जरांगेंच्या व्यतिरिक्त कोणीच दिसत नाही. कारण जरांगेंना स्वतःवर हा सगळा प्रसिद्धीचा झोत घ्यायचा आहे अशीच शंका लोकांच्या मनात येते आणि ते वारंवार दिसून येतं. मग जरांगे कशाला सांगतात की मी एकटा पडलेलो आहे, मला घेरण्याचा प्रयत्न होतोय? तुम्ही स्वतःहूनच ही सगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि नकळत झालेली असं अजिबात नाहीये. यामागे काहीतरी निश्चितपणे कोणातरी वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त आहे, कोणतरी पाठीशी आहे, म्हणूनच हे घडून आलेलं आहे. त्यामुळे ही खंत आता व्यक्त करून काहीच उपयोग नाही. जे काय झालेलं आहे ते लोकांना आता कळले आणि हे असंच होत राहिलं तर मराठा आरक्षणाबद्दल सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये जी काही एक थोडीशी भावना असेल, सहानुभूती असेल, ती सुद्धा निघून जाणार आहे. आणि मग जरांगे जरी भलेही किती ओरडून रोज बोलले मराठा आरक्षणाबद्दल तरी लोकांच्या मनामध्ये जराही त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होणार नाही किंवा सहानुभूती वाटणार नाही. तेव्हा हे जे एकटे पडल्याची खंत ते व्यक्त करतायत त्याला कारण स्वतः जरांगेच आहेत. आज ज्या काही वेगवेगळ्या रोजच्या रोज वेगवेगळ्या भूमिका घेणं, वेगवेगळ्या प्रकारचे विस्कळीत सगळे आंदोलन करणं याला जबाबदार जरांगे आहेत. त्यामुळे आज एकटे पडलेत याला कारणीभूत स्वतः तेच आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.